कांदे दे.
नाही काय जाऊ दे, सा- याच्या का लसूण बस झाली.
बघा स्पॉट बघा, हे आपलं स्पॉट हा. इकडे आपल्या party करूचा. हे बघा विजय डोंगरे. मंडळी खोप वगैरे आपली बांधून झाली आहे बघा झोपडी. हय लगेच चिकन इकडे साफ करतात बघा. किती किलो अरे? आठ किलो.
असले काही टेन्शन नाही.
हा आमचं नाही पण कोणाचं तरी आणलेलं.
आमचं आमचं
नको पेटव लाट रे.
हे पत्र का हो हे मतलब अभ्यास
जेवायचं नाही, जेवणार काय मग तू रे? पाणी पित राहिलास
इकडे फ्राय करून झाला. नमस्कार मंडळी, मी Yogesh Bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आपल्या party करूची आहे. वाडीतले सगळे पोरगे येलेत ना, तर ते बोलले party करूया. तर खय करायची, तर असं ठरलं की सगळ्यांनी बोलले की माळावर जाऊन करूया खय बाहेर जरा काहीतरी. तर आपल्या माळावर जाऊन party करूची आहे. तर बाकीचे जण चिकन वगैरे आणून गेले आणि बाकी वाटप जरा काढतात, तर आपण वाटप वगैरे काढूया. त्यानंतर आपण माळावरती जाऊया, खोपटी वगैरे बनवूया, प्लास्टिक वगैरे घेऊन जाऊचं आपल्या, तर तिकडे जाऊया. आणि असेच कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. पुढे काय काय होतं ना तर तुमका असं दाखवत राहतोय, तर असेच कंटिन्यू राहा. अमितने इकडे दुकानात बाजार वगैरे करून घेऊन इलो सगळं. बघा इकडे वाटपाची तयारी चालू आहे. बाकीचे चिकन आणून गेले आणि पोरगे बाकीचे खेळतात ते बघा तिकडे. इकडे हे वाटप काढून घेऊया लगेच. कांदे
नाही काय जाऊ दे, सा- याच्या का लसूण बस झाली.
हा लसूण बस झाली.
कांदे बारीक करून बा- साली काढून द्या.
लसूण बस, लसूण किती झाली?
अरे मस्त खोबऱ्या पिवळ्या पाय देत.
कांदे हे संपले लसूण.
लसूण खोबरा किसून घेत.
बस.
बांधतलंच काय उद्या वरती?
होय.
बांधतलंच आहे वरती.
काय?
तुझ्या बघा कुठला?
हम्म कापली. तर वरती माळावर जातो. खोपटीत सगळ्यांची party आहेत, दोन तीन party आहेत. आता आपण माळावर खंय जाऊन जागा बघूया आणि थंय party करूया.
त्या भय रान नाही काय नाही.
हम्म हय मस्त.
हो, तर कसं ताणूया तर बघूया.
हा हय छान.
अरे मध्ये घातलं तरी काय प्रॉब्लेम नाही. शुभम ये भाई ना
हय किती भारी वाटतं बघ, हयच करूया party.
मग
बघा
ते का मारड घालू.
बघा स्पॉट बघा, हे आपलं स्पॉट हा.
मी आज भोगले सत्कार करत आहे.
इकडे आपल्या party करूचा. हे बघा विजय डोंगरे.
ह्या काय ए भाई बांधा टाकलं ना
आता हे हे करूया, नॅम मारूया.
अरे बघ अरे मध्ये सेंटर लावूया.
बाकीचे आहेत ना ते घरी चिकनची तयारी करतात, चिकन वगैरे आणले ना साफ वगैरे करून ठेवतात.
ताडपत्री बघ एवढी आहे बस आहे.
आपल्या घरी आता आहे ताडपत्री बांधूया.
कर ना पूर्ण आता छोटी होती.
आमच्याकडनं तुम्हाला
कोयतो द्या दिवाज माका. हम्म बस.
बस आता दगड घालून मी काय म्हणतोय, हा म्हणजे ही ताडपत्री ती फक्त मध्ये ह्या राहतील ना अशी.
हा अशी आहे.
हा ठीक. आजूबाजूचे दगड गोळा कर.
हम्म बस.
आणू दगड आणू.
तर भाई एक लाकूड आणूक जातो आम्ही, तर लाकूड घेतो भाई. तर आता आम्ही इलो परत जागेवर,
ते हेड टॉर्च वगैरे असतात ना ते.
तर जागा हे करतो, जरा दिशा बदलतो.
ती गरज नाही हा. मागे ही मागे
आणि भाई हे करता.
राहुल मागे एका टक टेकव. गुंड थंय जा याचा.
पारे काय?
हा
आता संध्याकाळ होऊ गेली हा. म्हणजे झाली आहे एकदम. आता काळोख पडू गेलो
अरे खाली गेली.
नाही
बस.
ते तेव घेऊन ये. ह्याच्या वर लटकवूया सगळे. फाटको ना फाटको नाही ना ताडपत्री.
एवढं आहे का?
ता
तसं
एवढं काय नाही, उताराक लागतली.
नाही नाही ता म्हणत नाही, दुसरी ताडपत्री चांगली आहे याच्यापेक्षा.
आपण काहीतरी टाकूया. हा काय माहिती रे, सेम एवढ्याच साईजचे होते दोन्ही ताडपत्री काळे.
हा
म्हणजे थैसूनच ही काजऱ्याची गेली.
स्पॉट काय मस्त आहे, बाजू सगळं लकलकीत बरं, अजिबात रान नाही मोठा, एकदम ग्राउंड वर ग्रास असतो तसा.
हम्म
एवढी बांध
भरपूर
असं नेट क्रिकेट पण खेळू शकतो साईडने हे मारलं तर.
दगड बॅक साईड दगड घे.
बुटेच आपला.
योगे
बस बस बस.
नको नको, बस बस बस.
ती ढोकलू नको. मग
तो बांधायची टेक्निक असं ना बांध.
दोन्ही बाजू इक्वल ठेवतो. खात मारला असता ना खात
नाही डोळे.
मोठे खूट बघ अरे शुभम, चांगले मोठे खूट बघ.
तर धर या गेकल्याकच धर सोड. हा बघ थोडासा
टाक तोंडात.
थांब थांब. लय अरे एका फाटक्या मध्ये मध्ये.
एवढं पाऊस इलो तर बघूया आपण.
हा सेंटर झालो असं ते.
या साईडला ये शुभम,
तुम्ही तू तू एक तुकडे तिकडे पकड.
या साईडनं काय चाललंय तुका? या साईडनं
करा.
थांब बाई थांब बाई बाई थांब बाई थांब बाई थांब.
इकडे
अमय दादा इलो आता.
काय
ते पाणी भरून हे केलेला.
बावरी काय
थांब थांब वाईट थांब.
पारे बघ
अबा इथे ए
बाहेर
बाई काय मारू दाखव.
इथे
ए आता इथं परत घेऊन जावं लागतं खाली.
होय थांब जाऊन दे थांब, ते का माहिती नाही ना.
ते दोघांकी घेऊन यायचं ना कोणतरी.
मला मी दोन वेळा पा- येऊन party केलं माहित हा.
ए खय मारू
कशा
एकदा बल्ब बांधलेला आहे काय मला आणूया.
ते खाली
कोण?
हे
अमय
हे शुभम घे.
सूर्य बघ काय दिसतात होय ना. जग मुंबईचे मुंबईचे व्ह्यू झक मारते हे बघ आहे ना बघ.
व्ह्यू बघ, व्ह्यू बघ.
हो डॅम.
हम्म
एवढीच घेऊया ना
हा
एवढी वर असेल ते गड बीड नाही मारायची ना.
आणि खाली घेऊया.
नाही ना भाई.
मंडळी खोप वगैरे आपली बांधून झाली आहे बघा झोपडी. हय लगेच अर्ध्या तासात आपली बांधून झाली हा. आपण जाणार होता वरच्या शांतिनिकेतनच्या झोपडीत आपल्याला जायचं होता, पण सगळीजण तिकडे party करतात. तर आपल्याक आता इकडे party करूची हा. हे बघा इकडे प्लास्टिक वगैरे ना वर ताडपत्री बांधला आम्ही. हे बघा गंधारने आमच्या खूप मेहनत घेतल्या. चल राहुलची आयडिया, राहुलने सांगितल्यान आपण वरती जाऊया माळावरती आणि ताडपत्री लावून मस्तपैकी party करूया. घरी party करण्यापेक्षा माळावर ना party करूक लय मजा येते. हे बघा इकडे राहुला, इकडे शुभमा. तर इकडची आपली तयारी झाली, आता आपण घरी जाऊया आणि बाकीचं जे सामान आहे ना तर घेऊन येऊया वरती. चिकन इकडे साफ करतात बघा. किती किलो अरे?
आठ किलो, आठ किलो.
आठ किलो चिकन हा बघा.
किती वाजले? हे लावून लावून एक पण तो मी हे लावून घेते एकत्र होला मिक्सर बंद झाला. अजून अजून आवाज दे, अजून आवाज दे. पण असले काही टेन्शन नाही. रपतप रपतप
हा आमचं नाही पण कोणाचं तरी आणलेलं.
आमचं आमचं काय
चला तर सगळं सामान वगैरे इकडे ठेवला तर घेऊन जाऊचं आपल्या. इकडे आपण ना घरी भात बनवून घेऊन जातो, कारण तिकडे परत जास्त आपल्या काय वडे वगैरे बनवचे आहेत ना.
राजू तुका होई भैया
तर इकडे बघा राजू इकडे भात बनवता आणि तिकडे जाऊन आपल्या चिकन वगैरे करूचा. तर सगळं सामान आहे ना तर घेऊन जाऊया आपण. इकडे बघा सामान आहे, सगळं घेऊन जाऊया.
असं उपडी मारशी उपडी तो करतात बघ, बिर्याणी टाकतात ती उपडी नाही त्या टोप असं उपडी घालतो उलट करतो.
बघा गायत्री आहे.
काय तू बल्ब काढ.
नको नको चल
लाईट तुझी म्हणजे माका कायच नाही.
तू पुढे कशाक धावतो.
मग ते रावला बरोबर जा ना एक.
पाणी पाणी इकडे, पाणी इकडे, पाणी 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 इकडे, पाणी इकडे.
काय कशा कांदा असं जागा असली गोष्ट गेला बघ.
चटई का झोपा आणला रे ती बाई? चटई का झोपा आणला?
गेलं का कसा भरपूर गेला सामान.
हम्म इकडे राहुल सर सामान घेऊन येईल आहे सगळं.
हे भेटला बघ एक लांब पर्यंत जायचा बघ.
आणि का थांब
चप्पल काढतोय माझा.
दाखव.
ही बारीक सारीक पेटली ना
बस.
ह्या काय वयात माहिती आहे, ती कुरकुऱ्याचे वेफर भारी भेटते ह्या मस्त.
नको टाकू बाबू.
ना आम्ही एक ठेवूया, लागला तर वापरूया, ना आता काय आपल्याला पाठी करूया आता.
वेदांत अकडे वेदांत वेदांत ए वेदांत वेदांत वेदांत.
हा, आमच्याकडे आमचे हा गाडी जबरदस्ती पाहिजे तुझी. हा हा
तर मंडळी सगळेजण इले तिकडे. आणि हे बघा आग पण पेटवली इकडे आपण. इकडे शेगडी वगैरे आणली आहे, इकडे शेगडी जोडतात. आणि हे बघा गायत्री आणि हा इकडे दीपेश वड्याची तयारी करता, वड्याचा पीठ मळता. हे बघा सगळेजण इले आहेत. आणि तुमका व्ह्यू दाखवतोय बघा किती भारी आहे.
भाई भाई तो व्ह्यू घे.
हे बघा थांब थांब, तर बघा. आणि चांदो मामा आहे बघा, किती छान व्ह्यू आहे बघा चांदो मामा इकडे. हे बघा
घराकडे जेवू जातलो.
पाऊस अजिबात नाही हा. आणि हे बघा वरती असं बघा,
काय नाही, एक ऑटोमोटो बॉक्स दोन्ही ऑटोमोटो एक बॉक्स दोन्ही ऑटोमोटो बॉक्स
हे बघा सगळेजण बघा कसे बसले आहेत मस्त. वेदांत वगैरे आहे, वेदांत इकडे, वेदांत हे बघा वेदांत लोळता नुसतो.
नको, राहून दे, नको नको, राहून दे, नको, राहून दे.
हे बघा सगळं सामान ठेवलं इकडे.
रूम मध्ये हात काय पहिले बघ.
हे बघा
नाही, राहून दे, राहून दे, चल राहून दे, चल नको ऑटो नको.
मस्त मजा. बाय.
हा ठीक आहे.
हाय तो उलटा पकड.
नाही
ते सगळं करतायत.
तिथे तू बंद कर बॅटरी तुझी.
नको सीधे पेटव लाट रे.
नको बंद कर.
ए भैया
त्याच पाकिट टाकेल ना.
जसं तो तुरट होता.
शिकारचे बॅटरी.
ठीक आहे.
हे पत्र का गाडी आले गाडी.
हा, पण एवढा धूर निघतो लो, धूर.
नाही वाटर पॅक होईल तुला ते.
नाही वाटत
वॉटर पॅक हे तुला हे आग पेटवा.
हा चांगला
वाटा आता या जरा फक्त सीधा ने तो ठेव इथे काय होता बघ तो तुका गावता की नाही तो बघ.
नाही बघत त्याला
ते तमालपत्री अडकली बघ.
जास्त मोठं करू तुझं नाही पाणी टाक.
या हे का टाकलेलं?
नको एक आणखी काय तिथे का?
देवा
नको जाऊ, ओला करू नको.
ओला नको सुक कर.
नाही
काय रे देव भाई
हा
आम्ही पण खेळत नाही, आम्ही पण बसलोच आहे इथे.
चालू करून दे.
ए बस मोबाईल तुझ्याकडे आहे.
फोकस कमी कर गाण्यावर.
शिखराची बॅटरी येणार आहे. शिखराची बॅटरी आहे. एका एका एकच पेटतो.
एकच फक्त तसं ना असं बारीक बारीक.
झाले सहा. आता तीन तीन.
भिडू भिडू काढूया, भिडू.
एक दोन तीन चार. एक दोन हे बघा हे थांबा.
सुके चिकन आपलं बनवून झाला. आता राजून रस्स्याचं फोडणी घातलं ना. सगळे किती बघा मजा मारत सगळे मस्त.
जास्त जास्त पण नको.
भारी पैकी.
ही धार आहे ना, ही धार ठेव.
तो बघा वेदांत, बघा वेदांत.
वेळ आमचा झोपला आहे.
वेदांत झोपलो बघा तो बघा.
गेम खेळतोय मोबाईल वर. कोण कोण?
हो, हे म्हटलं अभ्यास करून झोपली पाहिजे.
बंगला बी बहिणारा वायसर नाही त्याच्यात.
नाही वाचलं.
आणि
हम्म, उघड.
पाणी तयार बियार करतो की काय नाही.
हे आरामात दहा वाजता तरी टोटल हे टायमार येऊ नको.
हा यो रसो.
अरे एकच आहे रे तो तो सगळा गरम करून थंड होत.
पेटव.
परत गरम परत गरम करतो.
पानार ठेव रे. मी असं आहे ना.
ए, दोन एकच आहे, राहुल.
एकच एक फोन टाक, फोन टाक भाई.
व्हिडिओ काढतो.
हम्म.
धार सोडलं नाही.
टाक तरी पडलाच नाही. कोण कोण गेले? एक दोन आणि अमर ह्यो.
हा हा वास बघ कैलो.
शेवटचा आ, गमगमाट.
गायत्री गायत्री मस्त सुगंध आलेला आहे.
बघितलं नाही ना पाना माझी.
शेंडी.
हम्म हे आंधळ कोशिंबीर.
हे तुरपाची मेंढी.
तर मंडळी इकडे चिकन झाला बघा, हे सुक्या, इकडे भात हा बघा, इकडे भात हा, इकडे इकडे रस्सो हा बघा, आणि इकडे इकडे अजून ह्या करूचा बाकी आहे अजून. तर आता हे बाकीचं झालं तोपर्यंत ना आता इकडे आपण वडे करून घेऊया. हे बघा इकडे वडे करूसाठी बसले आहेत आणि तिकडे बाकीचे आता पत्ते खेळतात ते बघा. आणि हे बघा टेस्ट करता.
हे बारको एक
हे बघा इकडे वडे करूक सुरुवात केली आणि इकडे वेदांत बघा गोळे करता.
अरे थांब रे.
गायत्री आहे इकडे.
बघतोय रे बारको घ्या टाकून.
असू दे, ते- त्याला टाकून बघ.
नाही का बंद. अरे राहुल जाऊ जाऊ जाऊ, काही नको रे.
वाय स्लो कर.
वाज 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 बारीक कर. अरे साईज मध्ये एकच द्यावा.
एकावर एक टाकू नको, एकावर एक टाकू नको रे वडे.
ती तकडे लाव. नाही हे लावलेलं ना गाळणी वहिनी.
हा
ए दादू
गरम आहे आता, गरम झालं ते.
बघा, इकडे वडे करतात बघा.
टोकांवर
इथे
हे जेवणार काय मग तू रे? पाणी पित राहिलं असतं.
छत्री नशिबान मी आधी ह्याची आणलेली चेअरमनाची.
ए, तुम्ही बघून तुम्ही पत्नी घ्या.
असं बघायचा उडवता.
त्याला मार, त्याला मार, त्याला मारते का?
ते काय तंदुरी हे कर.
कमाल झाली.
तुझी बारी साफ कर, एक एक कोपटी बांधली मस्त आहे.
आतमध्ये ना, घरात ना,
घरात नाही.
भारी आहेत ना, भारी आहेत.
मध्ये काहीतरी साफ केलं तरी चालेल आणि वाट व्यवस्थित.
ते झाकून ठेव, झाकून ठेव. काय काय झाकून ठेव. पान द्या.
इकडे आता आपण चिकन फ्राय करूया.
खाली काय होतं त्याचं पान खाली पाना बघ, खाली खाली
पहिली टेस्ट करतो.
पत्रे टोप घ्या, टोप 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 टोप. धबाधब सोड, धबाधब टोप वरती घे, टोप खाली घे, दोन धबाधब सोड.
तू फक्त गाण्यांना असे सेपरेट कर त्यांना. बस बस, तेवढी बस झाली.
टाक, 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 टाक.
बस, तेवढी बस झाली.
काय?
अर्धो अर्धो आलू अर्धो अर्धो तांदूळ
पहिले पंक्तीला उरतो
हे बघा, इकडे फ्राय करून झाला.
टाकून दे सगळं.
सगळा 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 जातो.
संपून टाक सगळं.
एका जरा हे करशील आता आता मी धरधर होतो.
तकडे जाऊन, तकडे जाऊ नको.
तर मंडळी सगळं जेवण झालं. हे बघा, चिकन पण फ्राय करून झालं. आता सगळे जेवक बसतो. हे बघा, चला आता लगेच ना जेवून घेऊया. वा दहा वाजले आहेत, लगेच जेवून घेऊया. तर सगळ्यांका आता जेवण वाढून घेऊया. जेवण दहा वाजले आहेत. चला मंडळी, सुरुवात करा.
हे बा- पाण्यात कळशी आहे काय काय आहे?
नाही बा, शिवा भांडा भांडा.
पाणी नको रे.
होऊन दे, वाईट होऊन दे, काय नाही सकाळी एवढा यानं. पाणी व्हायचं सांगा का नाही तर पाडशात तर परत
पाणी इकडे या.
गंगा जाईल.
तुला ठेवतो इकडे हे पाणी.
लिंबू पण दे.
एवढीच आहे तरी लिंबा की अजूनच
नाही, लिंबू तेवढीच होती.
बस झाली.
मागा नको.
बाकीच्यांचं जेवण झाला. हे बघा सगळे उठलेत बहुतेक. आपण आता जेवण घेऊया.
माझा फक्त ताट देखू नका.
जेवण वाढलेलं.
दिलोला ताट झूम करतो ताटा ताटा.
नको. चला आपण जेवण घेऊया.
आता मग काय, तो बापूस झोपलो तर आमका बापूस बनाक नको देतो. हा काय म्हणतो का?
मोबाईलच्या असं असं करा, असं करा सगळ्यांनी. असं असं जरा, असं जरा.
मामाचा फोटो काढा आधी.
घेऊया, मामा, घेऊया.
ग्रुपमध्ये. कोणती जावा दे,
तो भूत दिसता.
तर मंडळी जेवण वगैरे झाला, मस्तपैकी एक दीड तास गप्पा मारलं सगळ्यांनी. आता सगळं आवरून झालं, आता घरी जाऊची तयारी. तर सगळे बघा कसे मस्त मजा मारल्यानी, सगळ्यांनी मस्त एन्जॉय केल्यानी. तर मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला मग भेटा एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.